पुरंदवडे या ठिकाणी माऊलींच्या रिंगण सोहळ्याला खूप मोठी गर्दी असते. राज्याच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातून वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. यातल्याच अनेकांनी जय महाराष्ट्रावर आपल्या काही भावना सुद्धा व्यक्त केल्या, पाहूया.
वारीला यायचं कारण म्हणजे एक समाधान, दुसरी गोष्ट म्हणजे सगळी चिंता, दुःख, भार हरून आपण या वारीला येतो विठ्ठलाच्या भेटीला, पांडुरंगाच्या भेटीला. आणि आज असा सोहळा आहे की आज आपल्याला रिंगण पण अश्वांचं अनुभवायला मिळणार आहे. आणि मी सांगायचं झालं तर 3-4 माझं चौथं वर्ष, तिसरं वर्ष आहे. मला बॅकग्राऊंड असा घराणा कोणाचा नाही आहे, पण विठ्ठलाचे अभंग वगैरे आम्ही गात असतो. माझ्या कंपनीतलं भजन मंडळ आहे, मग आवड लागली. आणि माझी आई ही नेहमी लहानापासून, म्हणजे मी जेव्हा लहान होतो तिथ मला समजायला लागलं तिथपासून अभंग गायची सकाळी उठल्यावर, आणि ते माझ्या कानावर पडायचे. तिथपासून मला विठ्ठलाची आवड म्हणजे पांडुरंगाची आवड लागली. आणि वारीला पहिल्यांदा जेव्हा मी आलो 3 वर्षापूर्वी लॉकडाऊन नंतर, तेव्हा एक असा अनुभव आला की ना आता दरवर्षी वारीला जायचं. ती माझी एक कंपनीची सुट्टी पण असते, म्हणजे वारीची आणि राज्याभिषेकाची. ती रायगडावर जो राज्याभिषेक होतो त्याच्या ह्या 2 सुट्ट्या माझ्या फिक्स असतात की आपला कॅलेंडर पंचांग आला की त्या सुट्ट्या मी टाकूनच ठेवतो, भले गणपती सुट्टी मला भेटली नाही तरी चालेल.
माझे नाव सुमन अंबादास गुठे, मी राहणार पैठण, जिल्हा संभाजीनगर येथली रहिवासी आहे. रोज नाथाचं दर्शन घेणारी आहे आणि मी माऊलीच्या दिंडीमध्ये 10 वर्षापासून वारी करते. असं होतं का वारी आली का कधी वारीला जाईन असं वाटतं, असा माझा अनुभव आहे. माझे पाय दुखत नाही, काही नाही, मला इतका उत्साह येतो की सांगताच येत नाही. आणि आपली जुनी संस्कृती पुन्हा फुलून निघती ही वारीच्या निमित्ताने का होईना सगळे लोक एकत्र मिळतात. आणि ही वारी माऊलीने काढली, कशासाठी काढली आहे? गावागावात भेट देणे, विचार देणे. आणि आपल्याला वर्षभर कचरा साचलेला आहे आपला, तो स्वच्छ करणे. अहो बाहेरचा कचरा तर कोणी स्वच्छ करतं, पण आपल्या माऊलीच्या वारीत गेलं तर मनाचा कचरा स्वच्छ केला तर खरी वारी पावली, हेच मी म्हणणार आहे.